Good evening everyone, global online Spardha Pariksha चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र लॉ सीईटी दोन हजार चोवीस पाच वर्ष या एक्झामसाठी सरळीकरण म्हणजेच Simplification हा टॉपिक कव्हर करणार आहोत. लास्ट लेक्चरमध्ये या टॉपिक रिलेटेड आपण काही क्वेश्चन्स पाहिले होते, तर आजच्या लेक्चरमध्ये अजून काही क्वेश्चन्स बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओचा तुमच्या एक्झामसाठी नक्कीच फायदा होईल अशी माझी गॅरंटी आहे. Good evening Aarti, good evening Gaikwad. तर जे स्टुडंट्स आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांच्यासाठी मी सांगू इच्छिते, जर तुम्ही महाराष्ट्र लॉ सीईटी एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल तर तुमच्या प्रिपरेशनसाठी आम्ही एक तुम्हाला live video lectures, recorded lectures, full syllabus test series, त्यासोबतच two thousand plus M C Q question bank आणि फुल सिलेबस नोट्स देखील मिळतील. या नोट्स मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये अवेलेबल असतील. आता या सर्व गोष्टींची फीस खूप कमी प्राइस आहे, ती म्हणजे फक्त दोन हजार. तर विद्यार्थी मित्रांनो, कोर्स नक्कीच जॉईन करा आणि अजून काही कोर्सबद्दल माहिती हवी असेल किंवा कुठल्याही प्रकारचे डाऊट असतील तर मी स्क्रीनवरती दोन नंबर दिले आहेत, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट देखील करू शकता. आता हा कोर्स ॲक्सेस कसा करायचा किंवा एनरोल कसा करायचा, तर त्यासाठी ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करा. त्यानंतर पेजच्या सर्च बॉक्समध्ये सी ई टीचं टाईप करा. सी ई टी टाईप केल्यानंतर तुम्हाला चार सी ई टीचे कोर्सेस अवेलेबल होतील. त्यामधला Maharashtra L L B five years हा कोर्स आपला असेल, तो कोर्स ओपन करा आणि तो कोर्स एनरोल करा. एकदा का तुम्ही कोर्स हा एनरोल केला त्यानंतर तुम्हाला कोर्सेसच्या सर्व गोष्टी ॲक्सेस होतील आणि आपल्या त्याच्याशी देखील इंटरॅक्शन करू शकता. ओके, चला तर टॉपिककडे वळूया. तर आता या टॉपिकमध्ये आपल्याला काही नाही, बेसिक काही गोष्टी दिलेल्या असतात, काही क्वेश्चनमध्ये काही मॅथमॅटिकल इक्वेशन दिलेले असतात किंवा कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन दिलेलं असतं आणि त्याला आपल्याला सिम्प्लिफाय करायचं असतं. तर पहिला क्वेश्चनमध्ये सिम्प्लिफ क्वेश्चन आहे पहा, हे क्वेश्चन झालेले आहेत. आपण डायरेक्ट लास्ट नेक्स्ट क्वेश्चनवरती जाऊ. मे बी हे क्वेश्चन हा इथपर्यंत लास्ट लेक्चरमध्ये हे क्वेश्चन झालेले आहेत. ओके, तर आता हा क्वेश्चन बघू. Twenty five point two two minus seventeen point three five. खूप बेसिक टाईपचं क्वेश्चन आहे, पॉईंटचं सबट्रॅक्शन आहे.
पहा आता हा क्वेश्चन कसं सॉल्व करणार, twenty five point two two minus seventeen point three five, right. आता यांना मायनस करायचं काही अवघड नाही आहे. पहा इथे दोनला इथे दोन, त्याला एक, बारामधून पाच गेले सात राहिले, एकमधून तीन जात नाही, सो इथे आला कॅरी, इथे काय राहिले चार, इथे आले अकरा, अकरा मायनस तीन झाले नऊ, पॉईंट इथे येणार, परत चार मायनस सात होत नाही, मग इथे दोनचा एक करायचा आणि इथे आले चौदा, सात, चौदामधून सात गेले सात राहिले, म्हणजे आन्सर काय आलं seven point nine seven, sorry इथे एट येतं, अकरामधून तीन गेले आठ राहिले, सेवन पॉईंट एट सेवन, म्हणजे ऑप्शन कुठला असेल तर ए ऑप्शन हा राईट असेल. Okay right. चला नेक्स्ट क्वेश्चन पाहू. Thirteen by five plus four by three plus thirteen by ten plus two by three. आता पहा इथे प्रॉब्लेम काय होतो, तुम्ही काय करसाल, आधी हे केलं मग याच्यात ॲड, मग हे आणि परत हे ॲड याच्यात, असं देखील करू शकता. पण आपण जो बोर्ड मास जो रूल असतो त्यानुसार आधी आपण ब्रॅकेट सॉल्व्ह करून घेतो, म्हणून आधीचे ब्रॅकेट आहेत हे वाले ते आधी सॉल्व्ह करून घ्यायचे. ओके, तर आहे thirteen by five plus four by three आहे. मग आता आपण एल सी एम पाच आणि तीनचा काढून घेऊ आणि त्या दोघांना मल्टिप्लाय करू. आता पहा इथे दोघांनाही या तीननी मल्टिप्लाय केलं खाली आणि वरती, तेव्हा डिनॉमिनेटर सेम होईल, म्हणजे आपल्याला न्यूमरेटरचे ॲडिशन करता येईल. पहा तेरा नाईन प्लस चारित्रिकम बारा होईल आणि खाली काय राहील तर अकराचा एक हातचा आला की बघा चार, sorry thirteen by ten plus two by three, तीन एक तीन, तीन सात एकवीस आणि इथे तीन पाच पंधरा. परत इथे कशाला करता येते तीन एक fifty nine by thirty. Okay, आता याला सिम्प्लिफाय करायचं कसं कसं करायचं तर याला इंटू टू आणि वरती आणि खालती दोन्हीही इंटू टू करायचं. ओके, फिफ्टी वन इंटू two किती होतं तर one nought two thirty plus fifty nine by thirty. तर याचं कॅल्क्युलेशन केल्यावरती किती येतं, इथे येतं वन, अकरा आलं, इथे आलं, ओके प्लस वन. चला तर आन्सर फाइंड आउट करा. बोर्डमास इथे यूज करा, खूप सोप्या लेवलचे क्वेश्चन घेतलेत पहा. चला आपण स्टार्ट करू. हे बघा इथे काय सेवन्टी प्लस, आता या ब्रॅकेटला आधी काय असतं तर ब्रॅकेट सॉल्व्ह करायचं असतं, मग ब्रॅकेट सॉल्व्ह केला साता पाचा पस्तीस, इथे येईल पस्तीस प्लस थ्री फाय किती येतं one nought five plus two one nought seven. इथे ऑप्शनमध्ये काहीतरी झोल आहे बघा. ओके, म्हणजे इथे आपण ऑप्शन ई क्रिएट करू आणि इथे लिहू वन not seven, म्हणजे ऑप्शन कुठला राईट असेल तर ई.
हा क्वेश्चन कसाही तुम्ही सॉल्व्ह कराल. सो आपण नेक्स्ट क्वेश्चनवरती जाऊ. हा देखील करता येईल. पहा इथे किती सिम्पली आहे, zero point four one into zero point two, हे सगळ्यांना करता येतं. कसं, टू वन जा टू, टू फोर जा एट, आणि किती पॉईंट नंतर झिरो, तीन पॉईंट, तीन नंबर नंतर एक हे झाला नंबर, हा दुसरा झाला आणि हा एक तिसरा आहे तो झिरो, त्याच्यानंतर लागतो पॉईंट, बरोबर आहे, आणि इथे येणार झिरो, म्हणजे आन्सर काय येणार zero point zero eight two, म्हणजे ऑप्शन कुठलं असेल डी हे राईट असेल, राईट आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करा. हा क्वेश्चन सॉल्व्ह करा. चला, हा देखील खूप सोपा आहे. या हा क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठीच मी तुम्हाला म्हणते की क्यूब स्क्वेअर रूट हे कधीही लर्न करून ठेवा. चला आता इथे काय येईल, चारचा स्क्वेअर काय असतो तर सोळा असतो, चारचा क्यूब काय असतो तर सिक्स्टी फोर असतो. आता चार पॉवर फोर, आता पहा चार पॉवर फोर करणं, हे बघा आता हे पहा, आपण जर याला असं सॉल्व्ह केलं, आता ज्यांना स्क्वेअर आणि क्यूब लर्न नाही आहे, ओके, मग याला आपण असं काही सॉल्व्ह केलं तर four square plus four cube plus four power four, okay. आता ठीक आहे, क्यूब आणि स्क्वेअर पर्यंत तर आपल्याला माहिती असतं, पण ज्यांना माहिती नसतं, आता आपण लर्न पण करत नाही फोर पॉवर फोर, मग त्या टाइमला कसं करायचं तर फोर स्क्वेअर या तिघांमधून पण कॉमन काढायचा. पहा या तिघांमधून जर फोर स्क्वेअर कॉमन काढला तर इथे काय राहतं, वन शिल्लक राहतं, राईट, प्लस इथे काय राहतं तर फोर शिल्लक राहतं, प्लस इथे काय राहतं तर फोर स्क्वेअर शिल्लक राहतं, बरोबर. मग आधी ब्रॅकेट सॉल्व्ह करायचा, four plus five four one plus four five, five plus फोरचा square काय होतो सिक्स्टीन, फाय प्लस सिक्स्टीन काय होतं तर ट्वेंटी वन होतं, राईट आहे. आणि फोरचा स्क्वेअर किती असतो तर sixteen, sixteen into twenty one किती येतं पहा, तर कॅल्क्युलेशन करा, sixteen into twenty one, twenty one into sixteen करा, सोपं जाईल. सोळा एक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस आणि एक तेहतीस, म्हणजे थ्री थर्टी सिक्स हे असेल आन्सर. ओके, म्हणजे ऑप्शन कुठला असेल सी. आरती येईल ॲडमिट कार्ड, मे बी तुमच्या अठरा तारखेला एक्झाम आहे, राईट. तर आता एक्झामच्या दोन चार पाच दिवसापूर्वी काहीतरी येतं ॲडमिट कार्ड.
वेदश्री, चला आता नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व करा. हा क्वेश्चन कुणीही सॉल्व करतं. नेक्स्ट हा पण सॉल्व कर, मल्टिप्लिकेशन नंतर ऍडिशन नंतर मासचा, बरोबर आहे. मग आता इथे काय करणार, आधी आपण मल्टिप्लिकेशन सॉल्व करणार. आता इथं I don't know हे साईन कशाचं आहे, मल्टिप्लिकेशनचं आहे का, ठीक आहे, let's see. इथे तुम्ही डिव्हिजनचं साईन घ्या. चला मी क्वेश्चन नवीन क्रिएट करते इथे डिव्हिजनचं, म्हणजे क्वेश्चन काय होईल पहा, sixteen into five divided by four minus three आणि याला ब्रॅकेट घ्या. आता ऑप्शन चेंज होतील. चला हा क्वेश्चन सॉल्व्ह करा. पहा इथे हे पहा, आता इथे सिम्पली पाच एका पाच, पाच दोन्ही दहा असं कॅन्सल झाला. आता पहा, आणि आता हा ब्रॅकेट सॉल्व्ह झाला. ब्रॅकेट नंतर इथे उरलं वन बाय टू. आता काय राहिलं, sixteen into one by two plus four minus three, right. मग इथे काय येणार, बे आठी सोळा, म्हणजे इथं काय आलं eight plus four minus three. आठ आणि चार येतं बारा, बारा मायनस तीन काय येतं, तर येतं अकरा, सॉरी नऊ, सॉरी सॉरी सॉरी. पहा ऑप्शन पण मॅच होतात, आपण क्वेश्चन चेंज केला तरी ऑप्शन मॅच होतात. म्हणजे ऑप्शन कुठला राईट असेल इथे, ए ऑप्शन हा करेक्ट असेल. समजलं का? नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करा बघा. हा पण असू द्या, चला नेक्स्ट करा, हा सॉल्व्ह करा, थोडं कॉम्प्लिकेटेड आहे. अशा गोष्ट टाईपचे क्वेश्चन जास्तीत जास्त सॉल्व्ह केलं ना तुम्हाला एकतर प्रॅक्टिस होईल. समजतंय का? चला आता पहा हा क्वेश्चन कसं सॉल्व्ह करायचा. तर हम्म इथलचा झिरो काढला तर हे बघा, फर्स्ट ह्याला कसं लिहिता येतं, fifteen into ten power minus two into one fifteen into ten power minus one into fifteen into ten power minus three. हे आलं वरचं. खालचं कसं येईल, सॉरी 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 लाईनच क्रॉसमध्ये झाली. हां, खाली काय येईल, five into ten power minus one, ten power minus one हा हा कॅन्सल झाला, okay, into fifteen into ten power minus one, fifteen fifteen cancel झाला. परत इथे five into ten power minus three, five into ten power minus three, minus three minus three, ten power minus three cancel झाला, इंटू फाय.
ओके, इथपर्यंत सगळ्यांना समजलं. आता आलं पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, परत पाच एक पाच, सॉरी हां ठीक आहे, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा. आता वरती उरले नाईन, नाईन बाय खाली किती राहिले तर खाली राहिले पाच, नाईन बाय फाय इंटू वरती किती राहिले पहा, मायनस टू राहिला आणि खाली एक मायनस वन, मग वरती जाऊन काय होईल तो प्लस होईल, म्हणजे ten power minus two plus one म्हणजेच हा किती होईल मायनस वन. ओके, मग nine by five into ten power minus one किती होईल तर त्याच्या आधी हे कॅल्क्युलेशन करा. पाच एक पाच, सॉरी पाच एक पाच, उरले चार, चार पाच आठ पंच आठ चाळीस, म्हणजे one point eight into ten power minus one म्हणजे काय येईल झिरो पॉईंट वन एट हे असं आन्सर येईल याचं. म्हणजे ऑप्शन कुठला असेल तर ए ऑप्शन हा करेक्ट असेल. चला आता नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व करा. Zero point zero five into zero point zero zero five divided by zero point zero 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 five. आता इथे काय करता येईल तर पहा, इथे लिहिता येतं five into ten power minus two into five into ten power minus three, right? Divi sorry divided by काय लिहिता येईल तर five into ten power minus four. पाच पाच कॅन्सल झाले, वरती राहिला एक पाच, आणि हे पहा वरती राहिला एक पाच आणि वरती किती राहिलं टेन पॉवर, हे बघा मायनस टू मायनस थ्री, हे टोटल किती झालं मायनस फाय झालं. वरचा मायनस फोर वरती गेलं, काय झालं प्लस फोर झालं, म्हणजे वरती किती राहिलं five into ten power minus one, म्हणजेच काय झालं झिरो पॉईंट फाय. म्हणजे ऑप्शन कुठलं असेल बी ऑप्शन हा राईट असेल. समजलं का? आता हा फॉर्म्युला तर तुमच्या सगळ्यांना माहिती असेल, ए प्लस बीचा होल स्क्वेअर फॉर्म्युला काय असतो सांगा बरं. आता हा फॉर्म्युला आला कसा हे पाहू आपण. आधी सगळ्यांना हा फॉर्म्युला माहिती असेल तर फॉर्म्युला असतो A square plus B square plus two A B असा फॉर्म्युला असतो ए प्लस बीचा होल स्क्वेअरचा. ओके, तर हा फॉर्म्युला येतो कसा तर आता पहा ए प्लस बीचा होल स्क्वेअर यालाच कसं लिहितात तर A plus B into A plus B असे लिहितात, राईट आहे. आता यायचं पहा A into A into A plus B, बरोबर आहे, plus B into A plus B. Okay, इथपर्यंत समजलं. मग काय येईल A square plus A B plus B A plus B square. आता ए बी आणि बी हे दोघेही सेम असतात, म्हणजेच A square plus two A B plus B square हा आला असा करेक्ट असेल. चला तर पुढचा प्रश्न पाहू. आता हे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करा, वाटलं तर स्क्रीनशॉट काढून घेत जा आणि नंतर कॅल्क्युलेशन करत जा. ओके, चला पुढचा प्रश्न पाहू. आता हा पण तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. चला स्क्रीनशॉट काढा, म्हणजे ॲज अ होमवर्क म्हणून तुम्ही हा क्वेश्चन घेऊ शकाल आणि प्रॅक्टिस करू शकाल. नेक्स्ट क्वेश्चन सुद्धा सॉल्व्ह करू शकता, हा सुद्धा करू शकता, हा सुद्धा करू शकता, हा देखील करू शकता, हा सुद्धा करता येतो याच्यात सुद्धा. चला आता याच्यात काही अवघड नाहीये. चला तर व्हिडिओ इथेच थांबूया. काही डाऊट्स असतील तर मला विचारा. चला ओके, काही डाऊट असतील तर मला विचारा. आणि आता जर डाऊट असेल तर कमेंट करून ठेवा, लेक्चर झाल्यानंतर आपण पाहू. Okay, sorry.